हाय हॅलो नमस्ते. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आजचा दिवस असा आहे की आत्ता वाजले जवळपास साडेबारा. आज शंभूच्या स्कूलमध्ये फंक्शन होतं, फॉर मॉर्निंग होतं त्याचं. तर आता आम्ही तिकडून आलोय आणि आल्या आल्याच मला एक दारात पार्सल दिसलं आणि ते पार्सल होतं की ही वाली साडी मला आली आहे. आणि ना ह्या साडीचा पदर बघितला तर तुमच्या लक्षात येईल की ही साडी आहे नवरात्रीसाठी. तर बघा देवीचा सीन आहे, देवीचं पिक्चर आहे आणि पीस पण. तर मी एवढे आज आम्हाला जायचंय महाबळेश्वरला गावी. आम्ही म्हटलं शंभू स्कूलवरून आलं की लगेच निघायचं. पण ही साडी दिसली तर माझं मन परत हे झालं की जर गेलो तर मांढर देवीला वगैरे दर्शन करायला जावं, नवरात्र येते आता तिकडची रील पण होईल, म्हणून घाई घाई ब्लाऊज पीस कट केले. आता फास्टमध्ये स्टिच करायचं. मी कधीच एवढं स्पीडने नसेल केलं, एवढं स्पीड ठेवून मला हा ब्लाऊज शिवायचा आहे आणि उद्याच्याला ती साडी वेअर करून मांढर देवीच्या दर्शनाला जायचंय. सो असंच पुढे कंटिन्यू बघा. चला.
तिकडे.
हा काय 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 कसं कसं हा
लवकर जाऊयात घरी, उशीर झाला आपल्याला.
हे मटन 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 चाललेलं एवढं आहे ना शंभू? कसं कसं चाललेलं पप्पांचं? कसं एवढे हावरट आहेत, एवढं मटन खातात तरी पण काय वस पटल्यावानी मटन मटन मटन
काय
असं असं मटण मटण मटण.
करतात. कसं असं चाललेलं. मी नेमकं कॅमेरा ऑन करायला आणि मटनचं बंद व्हायला विषय.
मला आवाज आला ना ते चालू केलेलं.
हा खात्या पित्या घरचे आहेत म्हणून तरी बरं आहे असं मला वाटायला लागलं फील.
अरे ते हे न्यायचं होतं ना, वजडी न्यायची होती.
हा मटन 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 करत आले अख्ख्या रस्त्याने. आम्ही एक तास झाला निघालो, अजून आम्ही फुरसुंगी मध्येच आहे. हे पन्नास दुकानं मटणाची पालती घातल्यात.
सीएनजी पण नाही टाकला.
वजडी वजडी खाण्यासाठी सीएनजी पण टाकायचं विसरले. अजून पण गाडीतनं लक्ष हेच आहे की मटणाचं कुठं दुकान दिसतंय का.
नाही नाही म्हणत नाही, ते रोडचं काम चालू आहे ना.
हो किती हावरट आहेत.
अरे दुकान
हे
चला.
घे की. आज लयच प्रेम होतो चाललाय, सारखं सारखं शंभू किस करतोय.
मी मी हा, माझा माझा माझा
हा हा हे असा विषय.
घे, घेत राहा तू, घेत राहा तू, घेत राहा रे, सोडू नको.
आउच. आता तुम्ही गाडी चालवा. सारखं येतोय किस काय करतोय आज. आयो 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 बस. आज मम्माला आवडली काय तुला?
अरे ते त्यांनी त्याचा आज फॉर्म मॉर्निंग होतं ना, मग त्याला गिफ्ट भेटणार आहे ना.
हा त्याच त्याने खूप छान परफॉर्म केलं. तर त्याचं घरी आल्यापासून हेच चालू आहे की मम्मा मला गिफ्ट पाहिजे. फॉर मॉर्निंगला मी छान परफॉर्म केलं म्हणून.
मग ते गिफ्ट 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 घेण्यासाठी ते लाडीगुडीचा प्रयत्न चालू आहे त्याचा, लाडीगुडी.
होय लाडी गुडी चालू आहे.
हा म्हणतोय बघ.
आगाव आगाव मुलगा
तर आम्ही आता पोचतोय वाईमध्ये नाही,
वाईमध्ये मग सिरूर ना, सुरूर महाबळेश्वरला चाललोय.
सुरूर महाबळेश्वरला चाललोय ना आपण.
तर अजून वाईच्या अलीकडे मध्ये एक दोन वेळा थांबलो. गाडीत छान मज्जा पण केली, गाणी बिणी म्हणत फुल धिगाणा असं चाललेलं. पण गाणी ऑन होते त्याच्यामुळे ब्लॉग काही घेता आला नाही. तर खूप दिवसानंतर आमचा असा काहीतरी प्रवास होतोय आहे ना.
हम्म
नाही तर आधी सारखं व्हायचं, म्हणजे महाबळेश्वरचा पण व्हायचा ना, असं गाडीत नाही का एन्जॉय करत नव्हतो कधी जात.
बरोबर.
पहिलं खूप जायचं, नंतर नंतर आता हे झालेलं. आज खूप दिवसात मज्जा केली जरा गाडीत आणि मस्त छान ऊन पडलंय.
आणि मस्त ऊन पडले.
आई चोरी.
म्हणजे पुण्यात तर पाऊस धोधो होता कालपर्यंत, आज तिथं पण उघडलंय मला वाटतं आहे ना.
हा आज तिकडं ऊन पडलेलं आहे.
आज पुण्यात पण उघडलंय, आज इकडचा पण उघडलाय, छान ऊन पडलंय.
हा मस्त
आणि पाऊस उघडल्यानंतर जो क्लीन क्लीन पण असतो ना, जे स्वच्छ वातावरण तसं वालाय, खूप सुंदर वाटतंय.
हा, आणि मस्त गाडी चालवतोय मी.
हा, हे मस्त गाडी चालवत आहेत
आणि शंभू मस्त माग बसलाय.
आणि मी मस्त पुढे बसले.
तू तुझं कोणी विचारलंय का?
सांगा की मग नाही विचारलं तर.
नाही नाही तुझं मी सांगणारच नाही.
सो आजची साडी बघू शकता तुम्ही, असा डिझायनर ब्लाऊज आहे आणि अशी वाली साडी आहे. आणि हा आणि ह्या साडीला ही अशी वाली ऑल ओव्हर बॉर्डर आहे.
तर ही साडी मला भेटली कोणाकडून?
तर ही साडी पण मला एका कलेक्शन कडून भेटली, त्याचं मला काय नाव आठवत नाही. हवी असेल तर सांगा, मी कॉन्टॅक्ट नंबर शेअर करेल.
नाही, मला मला वाटतंय क- कधीपासून तीन चार वर्ष झालं असेल नवीन साडी मी घेतलेली नाहीये हिला.
हा, नाही घेतली, खरंच नाही घेतली ह्यांनी साडी.
तो खर्च माझा वाचलेला आहे, त्या खर्चातनं मी मला कपडे घेतो.
हा, ह्या दोघांचा होतो तो खर्च आहे की नाही?
हा.
बघा बघा, आभार मानले पाहिजे तुम्ही दोघांनी माझे.
मी माझेच आभार मानतो.
तर मटण आणि वजडी वजडी करत करत फायनली आम्ही सुरूर फाट्यावरती म्हणजेच वाईच्या गावात आलो.
वजडी बी भेटली नाही, मटन मटन भेटला असतं पण वजडी भेटली नाही, पण तरी पण सोय केलेली.
हा
<laughs> तिथनं वजडी नेली,
म्हणजे वजडी खायची तर खायचीच आहे का नाही, स्किप झाली नाही पाहिजे, खायची म्हणजे खायचीच असा विषय यांचा.
ठरवलं की खायचीच, सुट्टी नाही द्यायची. हा.
सो चलो आता किती वेळ लागतोय बघूयात. आता सहा तर वाजलेत आम्हाला इथंच, माहित नाही अजून इथनं पुढे किती वेळ लागतोय ते. असंच पुढे कंटिन्यू बघत राहा. चलो फायनली आम्ही महाबळेश्वरला पोचलो, म्हणजे पाचगणीचा घाट चढून वरती आलो. घाट चढून वरती आलो तसा सगळा सीन चेंज झाला. डायरेक्ट घाट जसा एंड झाला तसा डायरेक्ट दुःख समोर दुःख पडलंय आणि काहीच दिसत नाहीये.
दुःख
म्हणजे फुल शेजारचा माणूस म्हणजे रोडला उभं राहिलेली माणसं पण दिसत नाहीत, अशी अवस्था मी तुम्हाला बॅकच्या कॅमेराने दाखवते. तो विषय आहे इकडं. तरी मोबाईल मध्ये थोडं कमी दुःख दिसतंय, रिअल मध्ये तर खूप दिसतंय.
रिअल मध्ये जास्त आहे, दिसा नाही पुढचं.
हा, म्हणजे रोडला साईडला कुत्री बित्री बसलेत ना, ती पण दिसेना झालेत. बघा आता समोरून गाडी आलेली तरी मो हा म्हणजे नाही नाही पण मोबाईल मधून बऱ्यापैकी दिसतंय चांगलं क्लिअर.
गा- हा, गाडी फार जवळ आल्यावर कळतंय.
मला वाटतं मोबाईल मध्येच बघून गाडी चालवा तुम्ही.
<laughs>
<laughs> असा तुफान अवस्था झालेली आहे, एकदम किर्र अंधार, असं निम्मी रात्र झाल्यासारखं वाटायला लागलंय.
दिसतोय का रोड?
गाडी एकदम जवळ आली ना तरच दिसते, अशी लय लांब असल्यावर दिसतच नाही.
आली गाडी.
या जेवायला काय दाखवा आता, ताटात सगळं संपत आलंय.
संपत आलं. काय काय केलेलं रे?
चटणी खायला घेतली.
वजळी आणि भाकरीन चिकन होतं आणि काय बिर्याणी, चिकन बिर्याणी असं.
टीएफसी टीएफसीचं हॉटेल खाऊन टीएफसी हॉटेलचं खाऊन खाऊन यांना कंटाळा आलाय,
आणि कांदा आणि लिंबू.
हा.
म्हणून चटणी भाकरी खाते.
<laughs> आणि ही नेहमीप्रमाणे हिला चिकन नॉनव्हेज काय आवडत नाही, त्याच्यामुळे चटणी भाकरी. वा वा वा.
दुसऱ्यांना चिकन मटन खायला लावलं, स्वतः चटणी
हा,
कांदा लिंबू पण केलं होतं की.
भाकरी.
कांदा लिंबू पण केलेला. हा हा. सुका पाटील, सुका पाटील जेवाय बसलाय.
हम्म दुसऱ्यांना दुसऱ्यांना काय तंदूर खायला लावायचं, सगळं खायला मला यायला लावायचं आणि स्वतः चटणी भाकरी खाते.
हा हा हा. दुसऱ्यांना चिकन रान खायला लावून <laughs> स्वतः चटणी भाकरी बागवून. <laughs> हा, सुका पाटील बसलाय तिथं. चौतीस भाकरी झाल्यात.
ए, एक कमी आहे,
अजून
आता पस्तीसावी का?
एक दे.
अजून एक भाकर घेणार आहे तो <laughs> खायला.
हम्म. संपल्याशिवाय काय उठत नाही आता.
हा, आता ते काय बांधच भरतात.
हा. आता हे संपून डायरेक्ट बांधाव जाणार आहे. <laughs> चला आपला
रात्रीचे साडे अकरा वाजलेत, सगळ्यांचे डोळे पेंगलेत आणि ह्या पोराला कुठून एवढी एनर्जी येते काय माहिती.
साडे अकरा वाजून गेले.
त्यांना त्यांना उड्या मारायला.
हा तो कुठं कुणापाशी झोपणार आहे तू? तू कुणा काका बी? कुठल्या काका बी? कुठला काका बी?
कुठला काका बी?
कुठला काका बी?
अरे बस एका जागेवर जरा एक सेकंद सुद्धा शांत.
माझ्या माझ्यापाशी झोपणार आहे म्हणते.
तुमच्यापाशी झोपणार का?
हा
होय.
दाखव कुठला का कवी.
कुठला काका बी?
कुठला काका? कुठला काका? मायबी पशी झोप ना, मायबी पशी, मायबी काका बी मायबी.
अरे पॅन्ट फाटली रे एका मुलाची, उलटी केली त्याने.
ओय, आ तुला काय खायचंय?
हा
ते खाल्लं आणि लगेच की हे काय आहे ना आज उड्या
तू काय खातोस?
मी काय केलंय?
मारतात नुसतं.
हा टन टन उड्या मारते, टन टन.
मग काय अर्ध्याने खाल्लेलं शंभू, एवढं नाही खेळायचं.
गणेश पुरी करते.
तोच मला म्हणतोय.
यो की इथंच गोवा आहे जवळ आहे.
ए कुठं झोपतोयस तू बाब्या? माझ्यापाशी ना?
कुठे कुठे गोवा कुठे?
यो की गोवा आहे.
अय कुठं आलोय?
हा शेतात
शेतात आलोय. कशासाठी?
चालल्या बादल्या रे.
वारीन. आणि अशा प्रकारे आम्ही आलोय शेतात. हे स्ट्रॉबेरीचं बेड आहे, ह्याच्यावरती आम्हाला टाकायचं आहे कागद.
आधी खत,
आधी खत टाकायचं आणि मग कागद टाकायचा.
मग मग लागल.
आणि हे कार्टे बी आणल्यात आम्ही सोबत, आणि इकडून आमचे सुका पाटील बी आल्यात.
बारक दे. सुका पाटील, सुका पाटील.
आणि इकडून आहे का रील स्टार असशील तुझ्या तिकडं पुण्यात, इथं आलं की असं काम करावं लागतं. हा त्या हा शेतकरी, हा
शेतकरी
आणि हे मुकादम आमचे दोन करा पुरी नो काम म्हण.
त्याशिवाय. आणि हे सुपर हे दोन सुपरवायझर ठेवल्यात इथं ह्यांच्यावर. हा हम्म
शेतात आल्यावर अशी काम करायला लागतात
शेतात आल्या असं काम करावं लागतं आणि केलंच पाहिजे आणि करती ती ते तेवढे बाबा चांगली आहे ती, है ना?
आणि करती हं, करती. स्ट्रॉबेरी तोडा येती,
हा अजून काय?
सगळं करती.
सगळं करते, चांगली. बहुगुणी आहे का सुन?
बहुगुणी सुनाई.
बहुगुणी सुन आहे.
हो,
हम्म हो काय नाही ते आता तुझी हे तारीफ करते ह्यासाठी की तू आता करावं हे सगळं शेवटपर्यंत म्हणून.
हे काय मला वाटतं ताट घेऊन आले का काय म्हणलं आता हे जेवायला.
काय नाही काय नाही
बाकी काय नाही, बहुगुणी नाही काय नाही, अवगुणी म्हणाल नंतर.
स्ट्रॉबेरी तोडा येती.
<laughs> हा हम्म काय म्हणली मम्मी?
सून माझी म्हणलं शहरात राहती, सगळं करती, पण पुढे चालली का नाही कामाला?
हा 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 हुशार आहे ना?
कामाला माझ्या पुढे आहे का नाही? हुशार आहे, सगळ्यात हुशार आहे ती.
हम्म सगळ्यात हुशार आहे.
हम्म.
लय तारीफ होईल ती तिथं झाडावर चढली ती. हक फुगली, हक फुगली, फुगली, लगेच फुगली बघ, ह
झाडावर डायरेक्ट पडत वर खाली.
सगळं काम येतं तिला.
बघ. ठीक आहे असं.
जिमला जाण्यापेक्षा दर शनिवार रविवार इकडे यायला पाहिजे काम करायला, हाय का नाही? जिमला जायची गरजच नाही.
हा जिमला जाण्यापेक्षा इथं आलं की होतंय.
आठ दिवसाचं दोन दिवसातच काम करून घ्यायचं.
हा हो स्पीड वाढलं लगेच फुगावली की.
का बसा.
<laughs> अं, काय करायचं चालू आहे? ते हे करतात, खत खत टाकलेलं मुजा बुजावतात. आणि इकडं त्याच्या पाठोपाठ लगेच पेप्सी.
पेप्सी.
हे ड्रिप ड्रिपने पाणी सोडतात स्ट्रॉबेरीला. आता ह्याच्यानंतर काय करायचं बाबा फादर?
त्याच्यानंतर आता मल्चिंग पेपर टाकायचा वरून.
कागद टाकायचा ह्याला, म्हणजे स्ट्रॉबेरी लावल्यानंतर त्याला फळांना चिखल लागत नाही खाली, म्हणून कागद टाकायचा.
हम्म.
केलं पाहिजे
आला की कागद ते बघते पिनांचं.
ह्या परिस्थितीतच कागद घातला पाहिजे, पण ह्यांच्या हातचा आला नाहीत ना पटपट.
अयो आता काय
हा
पाऊस पाऊस येण्याची
मशीन बसवायची का हाताला मी?
हा
शक्यता आहे.
पाऊस
इथं एवढं खत टाकून ठेवलंय आम्ही इकडं इथपर्यंत. आणि ह्यांचं कुठलं?
तिकडे दाखवा किती तसे पाईप हातरलेत.
हा ते पाईप हातरलेत. आता ह्याच्यानंतर पाय आणि गोटी, त्याचं नाव मी नाही सांगणार, गोटीच.
आणि गुटी कागद घेऊन आलाय. नाही गुटी जयेश आहे, जयेश आहे, जयेश आहे त्यो.
नाही नाही जयेश बेश काय नाही, गोटीच. गोट्या आहे तो आमचा, आणि तो कागद घेऊन आलाय. आता तो अख्खा कागद टाकणार आहे, अजिबात लाजणार नाही.
ए बंड्या, पिना पिनाचं क्रेट आणून पिना लावून घेणार.
एकटा का?
एका तासात सगळं जिकडं तिकडं करून टाकणार आहे एकटा.
एकटा.
ते मागचं तर होऊ
हा
तुम्ही व्हिडिओ काढा,
दे की पाऊस चालू नाही
त्याच्यासोबत हा
तुम्ही व्हिडिओ काढा.
येतील ना घालत असं म्हण.
हा मी व्हिडिओ काढतो.
जा पिनांचं क्रेट घेऊन ये.
अरे आपलं सुका पाटील कुठे गेलं?
सुका पाटील गेलं.
तू पिनांचं क्रेट घेऊन ये आणि पिना लावून.
हर सुका पाटील गया आणायला गेले सुका पाटील आमचे.
कोण
चला, हे एवढे लाडीगुडीने काम चालू आहेत त्यांची.
आता काय?
माझी सून भारी सगळं करते, सगळं जमतं. ही काय माझ्या पुढं जाती कशामुळं?
त्याचं कारण असं आहे की दोघी जणी घरात बसल्यात, हिला काय बोलावं ही बी गेली घरात, एकटीलाच करावं लागेल.
हां हा असा विषय.
<laughs> ह्या निमित्तानं ती तिच्यावर लाडीगुडी लावून काम करून घेते.
हां काम करून घेते.
घरात घरातल्या बी काम करते त्या बी आहे का
हा हा बरोबर बरोबर.
सुना चांगलं.
अख्खा पाईप टाकून झाला.
हो, आणि नेमकं पाऊस आला, आता कागद टाकायची वेळ आलेली. आणि का ह्या पिना आहेत, ह्याला पिना म्हणतात की असं असं लावायचं मध्ये ना, जिथं जिथं पाईप तरंगतो तिथं.
हम्म पण आता आलाय पाऊस.
काय करायचं रे?
आता माहित नाही पुढचा विषय कसं काय होतंय. आम्ही सकाळी नऊ वाजता आलो, आता किती वाजलेत?
कागद टाकायचा एक.
एक एक वाजलेत आता. पण भारी वाटतंय पावसात असं थंडगार मस्त वाटायला लागलं.
हम्म झाला, कमी झाला.
पण काम राहतंय ना, काम राहतंय.
होईल कमी होईल, भरून आलंय सगळं, पण होईल कमी.
भरून आलंय, माहित नाही आता कमी होतंय का अजून येतोय.
होईल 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 म्हणायचं म्हणजे होतो कमी.
घ्या घ्या घ्या, चला कागद टाकायला घ्या.
होईल म्हणायचं कमी म्हणजे होतो कमी.
इकडं ऊन पडलं, इकडं बघ पाऊस आला.
अच्छा
हां तिकडं पलीकडं पलीकडं पाचगणी इकडे आहे.
बघू. हा पलीकडं तिकडं पाचगणीला ऊन आहे काय? पाचगणी इकडं कुठे आहे पाचगणी?
हे काय इथं पाचगणी.
तिकडे आहे.
हम्म
ह्यो समोरचा टेबल लँड,
शंभर बसलेला
हम्म
ह्यो समोरचा कासवंड लँड.
हां
कासवंड्या,
कासवंड लँड आ ते खराब आहे, खराब आहे ते.
कासवंड्या नाही, कासवंड लँड.
कासवंड लँड का?
हां आता इकडं पाऊस पडतोय, तिकडं पलीकडं काहीच नाही.
फक्त महाबळेश्वरला पाऊस आहे का?
ते तालुका वेगळा आहे ना, ते
चालू काय तिकडं
तालुका वेगळा.
दुष्काळी भाग येतो.
तिकडं अर्प तिकडं ऊन पण पडलं इकडं.
नाही नाही झालंय काय, गेला की.
ते काय तिकडं ऊन पडलंय, इथं पाऊस चालू आहे.
गेला गेला, चला.
गेला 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 गेला.
ए चला घ्या.
तो अशा प्रकारे कागद घालायचा चालू आहे. तर म्हणजे आपल्याला काय सिल्वर लावायचा ना, ब्लॅक नाही.
सिल्वर सिल्वर कागद ते.
दरवेळेस ब्लॅक लावतो आपण, आता सिल्वर सिल्वर आता सिल्वर.
नाही नाही सिल्वर मध्ये पहिले लावायचं ब्लॅक. उष्णता लय वाटते ना, त्रास होतो जरा डोळ्यांना पण.
हां हिट असते ते, हिट पग हे करतं.
चार झाले इथं झालं एक दोन तीन
हे आता इकडं कागद लागायचं चालू, इकडं ते लावतात, आम्ही कट करतोय. हां आणि इकडं ते लुडबुड, नुसतीच लुडबुड.
जेवढं सांगाल तेवढंच करायचं.
वाजले दुपारच्या अडीच आणि ह्या अशा प्रकारे कागद लावून झालेला आहे. कागद लावायला बरीचशी मंडळी. इकडचा राहिलाय हा, म्हणजे इकडचा झाला की मध्ये मध्ये पिणं लावायचं चाललंय फक्त. मी घरी जाऊन जेवण घेऊन आले. आता जेवायचं प्लॅन ही तर शेतात जेवायचा प्लॅन आहे, पण आता ह्यांचं होईल तवा. अजून एवढं राहिलं इकडचं होईल आता, थोडंच राहिलं आहे का नाही.
ते कुठं रे?
हम्म.
शेतात प्लॅन.
शेतात जेवणाचा प्लॅन बाबा.
आता हे सगळं काम झालेलं आहे पूर्ण कागद लावून.
धरा मी शंभू बस बाळा, काय खाणार तू?
तर आता शेतात जेवणाचा कार्यक्रम. आणि ह्या कार्यक्रमात काय काय रे?
आवड सुकट नाही, बोंबील आहे.
बोंबील, चपाती, कांदा आणि
बोंबील नाही
लिंबू, लिंबू पाहिजे असेल तर येतो तुला.
चटणी, लिंबू, कांदा आणि रस्सा आहे चिकनचा.
कांदा
बस की रे बाब्या, जेवून आलास होय?
या इथं बस, इथं बस, इथं बस ह्याच्यावर.
अरे बस थोडस खा. अरे नुसता बोंबील बोंबील खा.
थोडं की
खा की अरे राजा.
कशाचा निवड ठेवावा लागतोय बाप्पा?
बोंबील आणि नाचणीची भाकरी
पद्धत आहे पूर्वजांपासून.
शेतात का?
पूर्वजांनी सांगून ठेवले या शेतात.
हे शिव आहे ना इथं
हा, शिव आहे इथं, त्याच्यामुळे ह्या शेताला
इथं जावली जावली आणि महाबळेश्वरची हद्द ही
गावची आणि तालुक्याची.
हा इथनं हे
आणि दुसरं नाही होय काय चालत?
बाउंड्री
महाबळेश्वर तालुका इथनं संपतोय, एंड होतोय इथनं.
आणि तिथून पुढं जावली तालुका लागतो.
इथनं पलीकडं, हे आपल्या शेताच्या पलीकडं जावली तालुका. त्याच्यामुळे इथं पूर्वजांनी सांगून ठेवलेलं काय काय ठेवायचं.
बोंबील आणि नाचणीची भाकरी.
हा, बोंबील आणि नाचणीची भाकरी, पण आता नाचणीची भाकरी नाही म्हणून चपाती जे आहे ते ठेवायचं. अशीच बायको पाहिजे होती.
तुम्ही जेवा की, तुम्हाला सांगितलं मगाशी
ते करा पाय तिकडचा.
हा बरोबर.
जेवा तुम्ही, मी आलो तोवर.
हा अजून सेवा कर.
अहो नाही, लय वैताग आज काय टॉयलेटचे
हा
फुल चिखलाने पायांचा राडा झाला.
काम होतं.
आम्ही विदाऊट चप्पलच गेलेलो त्यासाठी शेतात,
ऊन उगा पाऊस पडला नाही, उघडला ना
हम्म.
कारण लय चिखल.
त्याच्यामुळे.
पण चिखलाने राडा झाला, चिखलाने.
तर बघा शेतातनं घरी आलो, मला वाटतं घरी यायला वाजलेले चार. आणि दुपारचं जेवण तर तुम्ही बघितलंच, आम्ही शेताचंच जेवण केलेलं. आणि आता रात्रीचे वाजले जवळपास दहा अकरा वाजले असतील. आमचं स्वयंपाक वगैरे सगळं झालं, पण मध्यंतरीचा ब्लॉग घ्यायचा राहून गेला. तर स्वयंपाक वगैरे झालंय. स्वयंपाकात काही नाही, रेग्युलरच आहे, कारण लव म्हणजे आजचा लास्ट दिवस आहे खायचा. उद्याच्याला अमावस्या, अमावस्याला इकडे खात नाही, कारण बाळूमामांचा भंडारा असतो मंदिरात. आणि परवापासून नवरात्र चालू होतंय. आणि ह्या मोदकसाठी वाटतंय त्यांना डिस्टर्ब होतंय म्हणून त्या थांबल्या तर माझं वाट बघत की कधी संपतंय, मी कधी चालू होते मिक्सर. सो आता जेवायचं, जेवायला काय ते जेवतानाच दाखवते आहे की नाही. आणि शंभूला इकडे ताट वाढलेलं आणि तो बसलाय मोदकच्या नादी लागत आणि पडलंय मोदक. आ हा आले.
हम्म.
आजचा जेवणाचा मेनू सिम्पल आहे, पण माझा फेवरेट आहे.
सगळं अंडा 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 अंडा.
हा सगळा अंडा अंडा, जे की माझं फेवरेट झालंय.
अंड्याची भुर्जी
अंड्याची भाजी हा आणि अंड.
आणि आणि अंड आणि
अंड्याची चपाती करायला पाहिजे होती.
शंभू म्हणते अंड्याची चपाती.
आणि हे अंडी. <laughs> काय
अंड्याची चपाती करायला पाहिजे होती.
अंड्याची चपाती तुझ्या पप्पाने केलेली काय?
कांदा घेऊन टाक.
कांदा भाई, कांदा भाजी
कांदा पास करा की तिकडं.
आता उद्या आणते औषध.
कोण?
दुपारनंतर यायला
ये काय पाहिजे? हा तिथंच थांब.
कालवण कुणाला पाहिजे?
त्या आणूपाशी बसते मी.
शर्वा ए शर्वा.